विष्णू बाहेर आहे ना.
मग नागपंचमीला असली स्नेक आणून
अरे प्लीज यार विष्णू बाहेर आहे ना.
हं.
अरे ये ना, ये तर
पीपी वाजायला लागलं पॉइंट टाक.
हं.
जानू, तुझा बर्थडे सेलिब्रेशन करायला लागेल ना आपल्याला.
हं.
ये.
अरे काय माणूस आहेस यार तू.
विष्णू ऐक ना, मला महत्वाचं सांगायचं तुला.
काहीही हं बघ.
अरे मला पण महत्वाचं सांगायचं आहे.
हे बघ ऐक ना, आपल्या दोघातच ठेव, ठीक आहे?
हा, आपल्या दोघात.
सिक्रेट आहे, प्लीज. हा प्लीज.
हां.
हा सिक्रेट.
मी हे बघ ना विष्णू,
अरे बोल ना यार तू.
ए
महत्वाचं.
इकडे
मी
काय चाललंय? इकडे इकडे
आई शपथ, चल.
काय सांगू नको. हा
नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट उभा राहा, सरळ उभा राहा.
सॉरी, असंच आहे ते.
काय चाललंय?
ते आपलं,
ते आपलं नाही, हे आपलं आहे.
हे आपलं नाही ना.
काय
अरे हेच आपलं, हेच आपलं.
तुझे काय धंदे चाललेत ना मला माहिती आहे.
मग
त्या पोरीवर लाईन मारतोस ना तू? हं?
नाही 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 मामा, हा कुठे?
तो का
<laughs>
जा.
अरे तू निघ ना सुहा, साईटवर जायला उशीर होईल तुला.
नाही चाललोय चाललोय. हे काम करा ना, त्या झेरॉक्स मशीनमध्ये ना कागदा अडकतायत, त्या मेंटेनन्सवाल्याला फोन कराल?
काय? हां, अरे मी फोन करून करून वैतागलो रे, आणि कागद काढायला मला जमतं. तू निघ आता.
बर.
अरे तू थांब, मी बघतो.
निघ निघ, निघा निघा मामा.
काय हा जास्त लाडात आल्या?
नाही नाही, तसा बरा आहे तो, प्रेमळ आणि लघवी पण आहे, मेहनती आहे. लहानपणापासून बघितले त्याला, तर चेकाळतो तो, मुली बघून चेकाळतो. काय रोगाच आपलं.
किंमत नाही हो, किंमत नाही,
हो,
आणि काय रे, त्या काव्याला हल्ली लाईन देतोस तो?
तुला कशाला रे विष्णू हवा असतो नेहमी?
सल्ला हवाय मला.
हा हा सल्ले देतो तुला? तू सल्ले देतोस? काय दिवस आले.
किंमत नाही रे, किंमत नाही.
अरे ते जाऊ दे ना.
हा
हे बाई,
आपण उद्या जाऊया ना रे फिरायला.
कुठं?
मला तो बीबी का मकबरा आहे ना, तो बघायचा आहे.
हा, बर्थडेला जाऊ. हा,
हं. मला ना कधी येऊन तुला मिठी मारते ना असं झालंय.
जाम दिवस झाले ना, काम असतं ना.
बघ ना, आपल्याला भेटायची संधीच मिळत नाही.
मला आजकाल ना वाळलेलं गवत पण गुलाबाच्या झाडासारखं वाटतं रे.
आईला म्हणजे डोळ्यात फुल पडलंय, मोतीबिंदू झालाय.
हं?
टेन्शन घेऊ नकोस, आपण चेकअप करून घेऊया डॉक्टरकडनं.
अरे नाही नाही नाही, तसं नाही. अरे म्हणजे भर उन्हात पण गुलाबी थंडी पडल्यासारखी वाटते रे.
टायफॉइड, टायफॉइड झाला असणार थंड पाण्याच्या पट्ट्याला. अरे 2 तासात क्लिअर.
अरे नाही रे विष्णू, अरे आता तुला कसं सांग. हा अरे म्हणजे ना पोटात गोळा येतो रे, धडधड वाढते तसं.
ॲसिडिटी.
आत्ता नको ना.
हा, एका वेळी एकच, आपण कुठे जास्त मागतोय.
बरं एकच हं. हं. घे.
दे. आईला सॉलिड मस्का.
बर.
आता ठेवू.
ए नाही, मी एवढी नाणी घेतली तुझ्यासाठी, आता तू माझ्याशी बोलायचं.
काय झालाय तुला नेमका?
विष्णू, मला आयुष्यात पहिल्यांदा असं वाटतंय मला प्रेम झालंय यार.
अच्छा प्रिय, म्हणजे तुला लव झालाय? तुला लव झालाय?
धंदाक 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 धंदाक, ए जाम भारी.
ए, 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 ए,
अरे माझ्या दोस्ताला लाव.
ए. ये गप गप गप, हळू ना.
हळू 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 हळू.
बाय.
हा, बाय.
हं.
तो रिसिव्हर पुसून जा हा मुली.
हं?
काय आहे, ज्येष्ठ नागरिक सुद्धा वापरतात तो फोन.
हो. बाय.
हां या.
मला सांग, फॅमिली कुठून आली आहे?
पुण्याहून.
आईची नाही म्हणजे एज्युकेटेड फॅमिली असणार ना. बापाचा जबरी राग असणार, जुलमात असणार बापाच्या ती. आई चण्याचं पीठ तोंडाला लावायला देत असणार तिला.
हा
चण्याचं पीठ तोंडाला लावत असणार, मी सांगतो तुला, खात्री आहे आपल्याला.
नाही, पण तुला कसं माहिती?
अरे पिक्चरच्या स्टोरी आणि एरियातल्या पोरी विष्णूला सगळं कलतच कलत.
विष्णू,
माझा टॅलेंट दाखवायची वेळ आली ना की ह्यांना बरोबर काहीतरी काम सुचणार का?
अरे ते जाऊ दे रे, पण विष्णू
काय शपथ. कोण रे?
अरे इकडे बघ ना. अरे हीच आहे ती.
काय बोलतो? हीच आहे ती. फॉलो कर, फॉलो कर हिला, फॉलो कर.
फॉलो का, फॉलो का?
अरे मित्रा, आपल्या लाईनला फॉलो करण्यात जी मजा आहे ना ती तिला पटवून तिच्या बरोबर इज्जतीत फिरण्यात पण नाही.
मी जाऊ?
लगेच जा.
हा
हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पिक्चरच्या स्टोरी आणि एरियातल्या पोरी
हा हा ठीक आहे, चल मी निघतो.
किंमत नाही, चला किंमत नाही.
विष्णू.
याला तर माझा टॅलेंटच बघवत नाही.